अहमदनगर शहरातील नीलक्रांती चौक दिल्ली गेट येथे घडलेल्या घटनेची सखोल चौकशी करावी अशी मागणी सकल मातंग समाजाच्या वतीने पोलीस प्रशासनाकडे निवेदनातून करण्यात आली आहे. अहमदनगर शहरातील नीलक्रांती चौकात बारा एप्रिल रोजी रात्रीच्या दरम्यान दोन गटात किरकोळ वाद झाले होते. मात्र या निमित्त काही समाजकंटकांनी दोन समाजात वाद होऊन दंगल व्हावी या उद्देशानं अशी अफवा पसरवली की या ठिकाणी वाद घालणाऱ्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची तोडफोड केली आणि प्रतिमा फेकून विटंबना करण्यात आली. मात्र आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार संबंधित वाद फक्त गाणी वाजवण्यावरून झाला होता. त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुठल्याही प्रतिमेची विटंबना झालेली नाहीये. तरी काही समाजकंटक हे सोशल मीडियावरून अशा प्रकारे दोन समाजात वाद होऊन दंगल सदृश्य परिस्थिती निर्माण करतायत. या सर्व घटनेची चौकशी करून अशा प्रकारे खोट्या अफवा पसरवणाऱ्या समाजकंटकांवर कडक कारवाई करावी अशी मागणी समस्त सकल मातंग समाज बांधवांच्या वतीने पोलीस उपअधीक्षक यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. यावेळी अहमदनगर शहरातील रामवाडी, लालटाकी, सिद्धार्थनगर या भागातील महिलांसह नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
रामवाडीसह सिद्धार्थनगर, लालटाकी अशा अनेक वस्त्यामधनं बारा तारखेला लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा फोटो त्याच ठिकाणी लावला नव्हता. बारा तारखेला नीलक्रांती चौकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होत असताना तो फोटो लावला नसता ही किरकोळ ज्याच्या त्याच्या त्याच्या नैतिकतेचा भाग असतो, ज्याला त्याला त्या महापुरुषाची माहिती असते. सदा संबंधित संबंधितांना यांचं अण्णाभाऊ साठेंचं कार्य माहीत नसावा, त्याच्या अपुऱ्या बुद्धीमुळं जर त्यांनी तो फोटो वापरला नाही तर तो त्याचा बालिशपणा होता. परंतु आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या फोटोची अवहेलना केली, हा अत्यंत चुकीचा असा संदेश सोशल मीडियाद्वारे काही लोकांनी पसरवण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं आज समस्त मातंग समाज याच ठिकाणी येऊन तो झालेला समस्त प्रकार सगळी सखोल चौकशी करावा याची एक मागणीसाठी फक्त हे चर्चा निवेदन होतं. जर असं प्रकार वारंवार घडत असेल तर मात्र समस्त मातंग समाज हा शांत बसणार नाही. कारण की जर असे आरोप केले जात असतील, आम्हालाही डॉक्टर बाबासाहेबांचा नितांत आदर आहे, कारण की आमच्याही वस्ती वस्त्यांमध्ये त्यांची जयंती चांगल्या पद्धत प्रकारे साजरी केली जाते. परंतु काही समाज कंटकाने कंटकाने समाजा समाजामध्ये दोष निर्माण करण्याचा प्रयत्न करतायत, हे अत्यंत चुकीचं आहे. त्यामुळं आजची ही एक भेट साहेबांना भेटायला आलो होतो आणि सदर प्रकाराची सखोल चौकशी करावी यासाठी आम्ही एक निवेदन दिलेलं आहे. सदर चौकशी करतील याचा मी याच ठिकाणी हे करतो, नमूद करतो आणि एवढे म्हणजे दोन शब्द बोलतो. जय हिंद, जय maharashtra.
आमचं विजय पठारेचं आमच्या मुलांचे करिअर किती खराब झालेत, खोट्या खोट्या केशी देऊन किती करिअर खराब केलं गेलं ह्या लोकांनी. काय त्यांना का सोडायचे? कारवाई सारखी करा. विजय पठारे असो किंवा साळवे असो, जे फुटेज मध्ये दिसतंय त्यांना उचला. आणि यांनी जे सोळा जणांची नावं दिली आहेत, जे मांगाचे मुलं जे तिथं गेले त्यांनी सोळा जणांची जे नावं दिलेत ते दाखवा सोळा जण आम्हाला. इतर मध्ये जे आठ जण दिलेत ते इतर मधले आठ जण दाखवा आम्हाला. तुम्ही तिथे जे गेलेले आहेत नीलक्रांती चौकामध्ये कुणी आहे का? मग तुम्ही का त्यांना आतमध्ये धरून बसवले? त्या मुलांना कशाबद्दल धरून बसवले? अजय अजय साळवेंवरती वीस खाल्या वीस वर्षापूर्वी मर्डर केसची त्यांच्यावरती कंप्लेंट झालेली. त्यांनी सिद्धार्थ नगर मधला एक माणूस मारून टाकला आहे. या जुन्या खुनशी सोडून द्या. मुलांना त्रास होतो या गोष्टींचा, मुलांचं भविष्य बर्बाद झाले. मी त्यांच्याकडून नाही बोलत, ह्यांच्याकडून नाही बोलत, सगळ्या मुलांना बोलते, मांग मार दोन्ही मुलांना बोलते की ह्या जुन्या खुनशी काढून हे सगळ्या गोष्टी करू नका. तुम्ही म्हणतात ना की तो आला आणि तिथं तमाशा घातला, मग तुमच्याकडे दांडे तलवारी कुठनं आल्या बाबासाहेबांच्या कार्यक्रमामध्ये? एवढा सुंदर कार्यक्रमामध्ये कुठून आल्या तुमच्याकडे दांडे आणि तलवारी? आ का लाईटी घालवल्या गेल्या? एक जर गाणं लावलं असतं लवजीवाचं तर काय बिघडलं असतं? आ म्हणजे तुमची सगळी प्लॅनिंग तुम्हीच बोलवतात, तुम्हीच सगळं काही करतात आणि जाती भेट टाकतात आणि कंप्लेंट देतात. आ हे चुकीचं आहे की बरोबर आहे? तुम्हीच सांगा आता की न्याय करा तुम्ही या गोष्टीचा. जे सोळा मुलांची नावं दिलेत हे खरे आहेत का खोटे? हीच गोष्ट नेहमी घडत आलेली, हीच गोष्ट मुलांना निष्कारण मोके लागलेले आहेत, मुलांना निष्कारण तीनशे सात झाले आहेत, भरपूर वेळा जेल भोगलेले वर्ष वर्षभर मुलांनी. हे नेहमी नेहमी होते. याच्यावरती पोलिसांना माझी लय विनंती आहे की नीट नाटकी व्यवस्थित सगळी कारवाई.
माझ्या द- पान शॉपची तोडफोड केली. घ- अगोदर घरी आले, दगडफेक केली, लाकडी दांडके, लोखंडी रॉड, कोयते घेऊन आले. तिथं मी त्यांना बोलले, शिव्या दिल्या, ते लगेच शॉपवर गेले. शॉपवर दगडफेक केली. तिथं कॅमेरे आहेत, त्यामध्ये सगळी मुलं आलेली आहेत. आणि मी इथं कंप्लेंट द्यायला आले तोफखान्याला. माझे कुणी घरी नव्हतं, माझी सून आणि मीच होते. तर ते माझे तिन्ही मुलं बाहेर होते. एक मुलगा माझा जॉबला आहे, तो तो अकोल्याला होता, त्याचंही नाव दिलं. माझ्या तिन्ही मुलांची नावं दिले त्यांनी. आणि मी पोलीस स्टेशनला आले कंप्लेंट करायला. मला आयडियाच नव्हती की माझ्या मुलांचे नावं येतील म्हणून. मी माझ्या शॉपसाठी आले होते, तर त्यांनी माझ्या दोन्ही मुलांचे नावं घे दिले आणि लगेच अटक केली. हा कुठला न्याय आहे? तुम्ही ते तपास केला का अगोदर, ते होते का नव्हते? त्यांच्या सांगण्यावरून लगेच अटक केली त्यांना. आणि तिथं वस्तीमध्ये कोणालाही माहित नाही काय विषय हा. तिथं सगळं महार मांग असं सांगतात आणि महिला गोळा करतात आणि एस पी ऑफिसला घेऊन येतात. ते असं कोणाला सांगत नाही की कोणता विषय. एका तरी महिलांनी ते निवेदन वाचलं का, यामध्ये काय लिहिलेलं आहे? आणि अजय साळवे नेहमी खोटे तक्रारी देतो मुलांच्या आणि त्यांना तडीपार वगैरे करतो.
याच्या अगोदरही त्यांनी असेच प्रकार केलेले आहेत. मुलांनी माझ्या मुलांनी जयंती काढू नये म्हणून त्यांनी सगळा हा प्रकार केलेला आहे. ते नाव आहे ना तीनशे सात मध्ये, त्याला का नाही अटक केली? आणि बाकीच्या मुलांचे मी कंप्लेंट मध्ये नावं दिले ना, ते आता असे वर मान करून माझ्याकडे बघत चालतात, त्यांनाही अजून अटक केलेली नाहीये. आणि त्याची तिन्ही मुलं सीसीटीव्ही फुटेज मध्ये दिसतात.
तुमची मागणी काय आहे?
मला न्याय मिळाला पाहिजे. माझे मुलं तिथं कुणीच नव्हते तरी खोटे नावं दिलेले आहेत त्यांनी.
ठीक आहे.
रोजी नीलक्रांती चौक येथे जो घडलेला प्रकार आहे ते कोणत्याही दोन समाजात नसून दोन गटात झालेला आहे आणि ते जे भांडण झाले ते कोणत्या कारणाहून झाले, कोणत्या हिशोबाने झालेले, त्याची सखोल चौकशी व्हावी. त्या दिवशी बाबासाहेबांचा फोटो फेकण्यात आले अशा अफवा सर्वीकडे पसरलेल्या आहे. त्यामुळे दोन समाजामध्ये तेढ निर्माण होण्याचे काम त्या ठिकाणी झालेले आहे. तसं का कुठलाही प्रकार झालेला नसून तो प्रकाराची व्यवस्थित C C T V footage सगळी चौकशी करून जो प्रकार घडलेला आहे ते खरंच आहे का खोटा आहे हे चौकशी करून ज्या लोकांनी ज्या प्रकाराचं घडून आणले त्यांच्यावर सगळ्यांवर कठोर कारवाई करा व जे निष्पाप लोक असतील त्यांची सुटका करावी, अशीच आमची सर्व समाजाच्या वतीने मागणी आहे. दोन समाजात जे निर्माण झालेले तेढ लावण्याचे काम काय समाजकंटक करत आहे त्यांच्यावरही कार्यवाही व्हावी ही मागणी आज आम्ही सर्वांनी इथे दिलेली आहे.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today twenty four, Ahmednagar.